हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज बऱ्याच दिवसांनी हिच्यावरती पॉडकास्ट करण्याचा मला मौका मिळाला. मौका म्हणजे आजकाल बाबा काय एकदम बिझी बिझी जोरात चाललं आहे. माहेश्वरी साम्राज्याचं एकदम विस्तार चाललेला आहे वाटतं. आणि जिथून साम्राज्याची सुरुवात झाली त्यालाच इग्नोर मारणं चाललेलं आहे. ठीक आहे, काही हरकत नाही, करत राहा, इग्नोर करत राहा, बरंच आहे. इथून व्हॅनिश झालीस तरी चालेल, तू आणि तुझं साम्राज्य काय करायचं ते कर, आम्हाला दिसू नकोस. दृष्टीआड सृष्टी आम्हाला खूप आवडेल, खूप बरं होईल. सो एकदम बेस्ट, अजून कमी, अजून कमी, अजून कमी, व्हॅनिश. सो तुम्हाला कळलंच असेल आजचं पॉडकास्ट कोणार आहे. आजचं पॉडकास्ट आहे घूस, उंदरांची राणी, अर्थात माऊस क्वीन. सर्वात आधी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की एक मावसाडने इतकं म्हणजे इतकं आता हपापली आहे, इतकं तिला सगळं कमी झालं, सगळं ठगवून सगळ्या प्रकारचं प्रमोशन आणि म्हणजे प्रमोशन क्वीनचा टॅग लागला, इतकं होऊनसुद्धा अजूनही हिची हाव काही संपत नाही. और कमाना है मुझे, और कमाना है, वाटेल ते करणार, वाटेल ते, कुठल्याही थराला जाणार. हे पण हिच्यापासूनच ह्याची सुरुवात झाली. तर आता अजून एक नेक्स्ट लेवलचं पाऊल मावसाडने उचललेलं आहे, ते म्हणजे हिने एक कंपनी जॉईन केलेली आहे जिचा हॅशटॅग तुम्हाला दिसेल तिच्या प्रत्येक शॉर्ट व्हिडिओच्या खाली एक ब्ल्यू कलरचा हॅशटॅगमध्ये तुम्हाला एक हॅशटॅग टाकलेला दिसेल, that's the compulsion. तुम्ही जर ते जॉईन केलं तर तुम्हाला तो हॅशटॅग टाकावाच लागतो. Basically it's kind of a sales based, commission based असं ते आहे एक प्रोजेक्ट म्हणू शकता तुम्ही किंवा एक तो प्रकार. तर त्यामध्ये कसं असतं, तुम्हाला ॲमवे आणि ते अजून एक कुठचं तरी एक एवॉन वगैरे, त्याचं तर तुम्हाला माहितीच आहे का कसं होतं, ती चेन बनवायची आणि मग तुम्हाला कमिशन मिळत जातं. तर त्याच टाईपचं, but not exactly that type. ह्याच्यामध्ये तुम्हाला चेन नाही बनवायची आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉडक्ट त्यांचे सेल करायचे आहे, त्यांचे ॲडव्हर्टाइजमेंट करायचे आहे. वेगवेगळे ब्रँड्स त्यांना कॉन्टॅक्ट करतात, त्या ब्रँड्स थ्रू ही कंपनी इन्फ्लुएन्सर्सना ते कॉन्ट्रॅक्ट देते आणि मग इन्फ्लुएन्सर्सनी ते ॲडव्हर्टाईज करायचं किंवा ते प्रमोट करायचं आणि मग त्यांच्या थ्रू जर तुम्ही हेअर कलर किंवा जे पण ते काही दाखवतात, आता मावसाड हेअर कलरचं दाखवते, तर तुम्ही तिच्या थ्रू तिचा कोड यूज करून किंवा तिच्या ad through if you purchase that product then she will get the commission. म्हणजे प्रमोशन आणि ह्याच्यामधला बेसिक फरक जर तुम्हाला समजावून सांगायचा झाला तर असं आहे की प्रमोशनमध्ये तुम्हाला एक फिक्स अमाऊंट मिळते, let's say 15,000, तर एवढं फिक्स अमाऊंट आणि त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट असतं की तुम्हाला इतके त्यांना शॉर्ट्स द्यायचे आहेत, इतके प्रमोशन शॉर्ट्स बनवायचे आहेत त्यांचे. आणि मग त्यांच्याकडनं कोणी घेऊ दे अथवा नका घेऊ तरी पण त्यांना ती फिक्स अमाऊंट मिळते. बट ह्याच्यामध्ये कसं आहे की ह्याच्यामध्ये तुम्हाला हाय कमिशन मिळतं, तुम्हाला फिक्स अमाऊंट प्लस कमिशन मिळतं, सॅलरी प्लस कमिशन. एक ओन्ली सॅलरीड जॉब असतो आणि एक सॅलरी प्लस कमिशनवाला जॉब असतो. तसा हा एक सेल्सचा जॉब आहे. मावसाडने तो घेतलेला आहे. मावसाड आता ते करायला सुरू झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये खूप प्रमाणामध्ये जेव्हा जेव्हा म्हणजे ते LIC एजंटचं कसं असतं की एकदा तुम्ही पॉलिसी घेतलीत, जेव्हा जेव्हा तुम्ही रिन्यू कराल त्या त्या वेळेला त्या एजंटला ते कमिशन जातं. तसंच प्रकार ह्या बाबतीत आहे. जेव्हा जेव्हा कोणीही ते तिच्या लिंक थ्रू किंवा तिच्या थ्रू परचेस करेल तेव्हा तेव्हा तिला ते कमिशन मिळत राहणार. सो हा सगळा फायदा बघूनच मावसाडने हे पाऊल उचललेलं आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की मावसाड किती चालू आहे आणि किती नेक्स्ट लेवलची ती काही करू शकते, पैसे के लिए कुछ भी करेगा. तर त्याच्यामुळे तिने आता हे नवीन एक जॉईन केलेलं आहे. तर तुम्हाला आता अशा बऱ्याचशा ॲड्स आणि बऱ्याचशा आता कंटिन्युअसली ती टाकत राहील असं काय ना काय, काय ना काय, काय ना काय, क्योंकि पैसा जो कमाना है. आणि प्रत्येक वेळेला तो हॅशटॅग दिसला की तुम्ही समजून जा पैसा कमवायची लाईन एकदम जोरदार चालू झालेली आहे मावसाडची. लोकांची पेपरची लाईन असते, दुधाची लाईन असते, मावसाडची प्रमोशनची लाईन टाकलेली आहे मावसाडने आणि सॉलिड छपाई आता मावसाड करणार आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून असंही मी ऐकलं आहे की ते लोक जे ती कंपनी आहे, आता मी तिचा डिरेक्टली नाव नाही घेऊ शकत, तर ती एक कंपनी आहे ड्रीमी ड्रीमी, तर ती कंपनी इन्फ्लुएन्सर्सचं पण प्रमोशन करते. Like it's kind of give and take. ते त्यांचे व्हिडिओज व्हायरल करतात, ते त्यांचे लोकांना सबस्क्राईब करायला सांगतात आणि जास्तीत जास्त बघायला सांगतात. इन शॉर्ट ते पण ह्यांना प्रमोट करतात, जेणेकरून ह्यांच्या थ्रू त्यांचं प्रॉडक्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावं, त्यांचं प्रॉडक्ट व्हायरल व्हावं. त्यासाठी हे व्हायरल झाले तर आपोआपच ह्यांचं प्रोडक्ट पण व्हायरल होईल. सो तो पण एक बेनिफिट आहे त्याच्यामध्ये. सो मावसाड के तो चारों तरफ से चांदी ही चांदी है, बट भक्तों को क्या मिलेगा, बाबाजी का थुल्लू. I think कितीतरी महिन्यापूर्वी कुठल्या तरी सणाला मावसाड गेली होती गावी आणि तिथून निघताना तेव्हा ती म्हणाली होती की आता आपण डायरेक्ट दिवाळीला भेटणार, आता मध्ये नाही येणार बाबा, आता खूप दिवस झालं, आता खूप दिवस राहून गेलो मी, आता मी नाही येणार आता इतक्यात, असं आता दिवाळीला. आणि आईच्या डोळ्यात पाणी बिणी पण आलं काय एकदम दिवाळीला वगैरे. <laughs> लाईक रिअली तेव्हा आम्ही पण ओळखलं होतं की ही बाई कुठे आता दिवाळीपर्यंत थांबते, त्याच्यामध्ये 10 फेऱ्या मारेल. आणि तसंच झालं. पण आम्हाला जे कळतं ते हिच्या आईला नाही कळत. हिची आई म्हणजे चिट्टाई, एवढी एवढी चिट्टाई, एवढी चिट्टी, म्हणजे एवढी हे आहे का, साधी सुधी भोली भाली आहे, स्वतःच्या मुलीला ओळखत नाही. किती वेळा येऊन गेली ती, बाप रे. आत्तापर्यंत मला वाटतं ते लास्ट बोललेली ना त्याच्यानंतर आत्ताही मला वाटतं कितवी ती 8वी 10वी फेरी असेल हिची. मला वाटतं लास्ट टाईम कधी बोललेली माहिती आहे, जेव्हा ते वास्तुशांती वगैरे काय काय होतं तेव्हा बोललेली. त्याच्यानंतर आता कितव्यांदा येऊन गेली, 10 वेळा येते जाते येते जाते, सगळ्या सणाला पडीक. आणि दसरा तर कन्फर्म आहे मावसाळचा, एव्हरी इयर ती घरचा दसरा सोडते आणि इथे येऊन बसते. आणि कारण तर काय बाबा, भैरवला यायचं नव्हतं आणि भैरवचे पप्पा पण बिझी आहे, त्यांना सुट्टी नाही मिळत, असं तसं. ठीक आहे मावसाळ, माहिती आहे आम्हाला तू दर दसऱ्याला जाते, तशी तू ह्याही दसऱ्याला आलीस, तुला काय कामधंदे आहेत आणि उगाचच कशाला एक्सप्लेनेशन देते असं तसं, तुला कोणी विचारलं आहे का? अच्छा, म्हणजे असं मला काही फरक नाही पडत, मला काही फरक नाही पडत म्हणून असं मनात तर तुझ्या असं खवखवता, मनात तर असं वाटतं की अरे नको उगाचच विचारतील, आपण आधीच सांगून टाकूया म्हणून आधीच काय काय कारणं सांगते भैरवचं याचं त्याचं. पण आम्ही तुला चांगलंच ओळखतो, तुला कोणाची काही पडली नाही आहे. तुला जर गिवन अ चान्स तू दरवेळेला आपली एकटीच भटकशील, एकटी. ते आता लास्ट टाईम मी बोलली सगळीकडे एकटी भटकते काय, फॅमिली वगैरे काय प्रकार आहे की नाही, फॅमिली टाईम स्पेंड, म्हणून मग ती गेली पावसाळी पिकनिक काढून काहीतरी थोडं तरी. तर मला क्रेडिट देत नाही ते तर गोष्टच वेगळी, पण अशी मावसाडला she loves her own company and which I don't think anything wrong in that. ठीक आहे, पण एक रेशो असला पाहिजे ना, एक असं काहीतरी बॅलन्स असला पाहिजे की आपण असं आपल्या फॅमिलीबरोबर पण किती असे छान मोमेंट्स स्पेंड करतो, आपण आपल्या फॅमिलीला पण किती एक्सपोजर देतो आणि स्वतः किती भटकतो, स्वतः किती एन्जॉय करतो. तर ते एक असलं पाहिजे. पण मावसाड बिंग मावसाड, वो अपनी अपनी म्हणजे माझीच डुंगी लाल, किती गो बाई मी हुशार, किती गो बाई मी हुशार. तुम्हाला वाटलं मी असं बोलेन की वो तो अपनी फेवरेट आहे, नाही, मी असं नाही बोलणार, कारण तो माझा डायलॉग आहे, मैं अपनी फेवरेट हूँ. आणि अरे फेवरेटवरून आठवलं मंडळी, मावसाड फेवरेट बोलायला शिकली रे बाबा, फुल एकदम. तुम्ही बघितलं का तो व्हिडिओ मैत्रिणीबरोबरचा, HR HR HR? Actually ना HRचा पण काय माहिती झोल आहे हिचा पहिला जॉब HR HR बोलते ना, तो HR म्हणजे तसा HR नाही आहे, ही उगाचच असं काहीतरी मोठा मोठा बाड्या बाड्या वाता आणि येऊन जाऊन काय ते दिवश्या खाता, तसं हिचा प्रकार आहे. ते पण असंच टार्गेट बेस्डच हे होतं, प्रोफाईल होतं. म्हणजे तुम्हाला असं एक टार्गेट दिलं जातं की एखाद्या कंपनीला कुठल्या तरी रोलसाठी कोणा म्हणजे जरूरत असेल, एम्प्लॉईची जरूरत असेल किंवा एखाद्या कंपनीला एक सर्टन नंबर ऑफ पीपल पाहिजे असतील, जॉईनीज पाहिजे असतील, तर ते टार्गेट देतात की तुम्ही आमच्या इथे जास्तीत जास्त लोकांना जॉईन करवा, तर मग तुम्हाला तसं तुम्हाला एक प्रत्येक स्लॅब वाईज असे पैसे असतात. तर तसाच प्रकार असतो तो. सो त्यालाही HR HR आणि जे कोणीही करू शकतं, म्हणजे अगदी 12th पासवाला पण करू शकतो असा साईड बाय साईड आणि एक्स्ट्रा इन्कमसाठी, किंवा कोणी म्हणजे कोणी एक 12वीनंतर तुम्हाला जर असं व्यवस्थित बोलता येत असेल, तुम्हाला नॅक असेल बोलण्याची आणि सेल्स तुम्हाला जमत असेल किंवा कन्व्हिन्सिंग पॉवर असेल तर तुम्ही ते करू शकता. सो त्याच्यामध्ये काही एवढं काही मोठं हे नव्हतं, केमिकल लोचा ग्रॅज्युएट होण्याची काही गरज नव्हती. आणि एवढा मोठेपणा तर तू करूच नको मावसाड, तू आम्हाला शिकवू नको काय असतं HR आणि काय नसतं ते. आले मोठी HR HR प्रत्येक वेळेला सांगते. माझा पहिला जॉब होता ना HRचा, मला पहिला जॉब होता ना HRचा. अरे कुठच्या कुठे आले मी. मला हे म्हणायचं होतं की त्याच्यामध्ये ती सांगत होती की हे माझं फेवरेट आहे, फेवरेट, दोन तीनदा फेवरेट फेवरेट बोलली आणि मी ऐकलं तर म्हटलं की आता शिकली बाबा मावसाड शिकली, ही अधोगती झाली. मावसाडचं वेगळं आहे. लोकांच्या बाबतीत, इतर मुलींच्या बाबतीत मुलगी शिकली प्रगती होते, पण मावसाड शिकली ना अधोगती होते, वाट लागते एकदम, भुक्को करी नाको होऊन जातं. पण मावसाड जितकी शिकणार ना तितकी आगाऊ होणार. मावसाडे जास्त उडू नको फडफड फडफड फडफड, अशी दे ना फटकन पडशील खाली, गबस. आणि ते रिक्षामध्ये बघितलं एकदम अशी केसं तोंडावर आली ना, हा माझा एकदम फेवरेट पार्ट आहे. मला असं ना रिक्षातनं जाताना केसं तोंडावर येतात ना ते मला खूप आवडतं. अशा वेळेला मी काही करत नाही, गप्प बसते एकदम. अरे गप्प बसते, काही करत नाही, केसं, अगं केसं तोंडावर आली, तुला आवडतात केसं तुझी तोंडावर आलेली, ते ठीक आहे. म्हणजे तुला असं वाटतं की असं तू काहीतरी एकदम अशी हिरोईन बिरोईनसारखी वाटतेस आणि असं ते फक्त तुलाच वाटतं. तू काय वाटते माहिती आहे का? रात्रीस खेळ चाली, चाळीतलं भूत वाटतेच, भूत भूत काय ते म्हणे. आणि काहीच करत नाही. ठीक आहे, म्हणजे मी बाजूला करत नाही किंवा मी असंच त्यांना उडू देते असं चेहऱ्यावर, मला असं इरिटेट होत नाही असं म्हटलं तर ठीक आहे. मी काहीच करत नाही, मी अजिबात काही बोलत नाही. काही बोलत नाही म्हणजे तू काय बोलली तरी केसांना थोडीच समजणार आहे. तू असं काय बोलली तर की अरे ते केसं म्हणजे काय, केसं केसं तुझी म्हणजे मी आहे का, ही काहीतरी बोलले तर तुला, तू काही बोलली ना तरी कोणाला काही फरक पडत नाही. जर कोणत्या व्यक्तीला काही फरक पडत नाही तुझ्या बोलण्याने तर केसांना काय फरक पडणार आहे. म्हणे मी बोलत नाही, मी काही बोलत नाही, म्हणजे ही असं काय केसांना बोलणार. ए गब्बस, नाही तर मी कंप्लेंट करेन ना तुझी, तुझ्या खिलाफ FIR दर्ज करेन आणि कोर्टात जाईन, कोर्ट कोर्ट खेळेन, हे काय माझ्या तोंडावर येऊ नको असं म्हणणार का तू? काय बोलत नाही म्हणजे काय, काय बोलत नाही, केसांना काय बोलणार, केसांशी कोण बोलतं? येडी आहे का पागल औरत, येडी बाई, हट हुर्र. आणि कोण आहेत रे म्हणजे खरंच यार, या गावठी बाईकडनं तुम्ही सगळं शिकता, हिच्याकडनं विचारता, म्हणजे ही आली कानामागून आणि तुमच्यासमोर तिखट झाली आणि तुम्ही काय इथे काय इतके वर्ष राहून मुंबईमध्ये काय माशा मारल्या की हे कुठून करून घेतलं ते कुठून करून घेतलं. मेन तर मला वाटत नाही हिचं काय मुंबईचं जास्त क्राऊड असेल या बाईचं, हिचं कुठलं तरी असेल तसंच एकदमच हिच्यापेक्षा बत्तर, ज्यांना कधीच काही वेशी बाहेर नाही, घराबाहेर घराचा उंबरठा ओलांडून कुठे गेले नाही, म्हणून हिला विचारत बसतात. तर हे तिथे येणार आहेत का खांजूरला आता शिवायला आणि काय काय करायला? काय तर हे कुठून घेतलं मी तुम्हाला सांगेन ना, माझी मैत्रीण पण इथेच राहते, ती पण करते. अरे असे जागोजागी आणि तुमच्या आजूबाजूला पण कितीतरी लोकं असतील, तुमच्या टेलरला पण येत असेल. तुम्ही कधी ट्राय केलं आहे का? तुम्ही विचार केला का? तुमच्याकडे तेवढं खर्च करायचे आहेत का? नुसते बघण्यातच घालवतात डेटा पॅक भरण्यामध्ये. तुम्ही काय खर्च करणार आणि काय एम्ब्रॉयडरी वगैरे करून घेणार? फक्त बघा आणि गपरा. तिने घातला म्हणजे तुम्ही घातला असं समजा आणि बस खुश राहा. फालतूच्या चौकशा यांना, ह्याचं सांग कुठे केलं, त्याचं सांग, त्याचा ॲड्रेस दे, ह्याचा ॲड्रेस दे. स्वतःच्या ॲड्रेसवर राहा गपचूप. फिरतायत आपल्या इकडे तिकडे, कामधंदे नाहीत. फुकटचं विचारायचं करत तर एक गोष्ट नसतील, नुसतं उगाचच आपलं. आणि हिला खरंच कोण विचारतं की ही स्वतःच आपली उगाचच दाखवायला की माझं किती छान असतं, किती लोकांना आवडतं आणि म्हणून त्यांना उगाच ॲड्रेस बिड्रेस देत बसते. हे तुम्ही मला सांगा, काय सेन्स बनतो का त्या गोष्टीला की कुठल्या कुठे कोण राहत असेल तर ते हिच्या इथल्या टेलरचा ॲड्रेस मागताय आणि ही एवढं त्याच्यावरती अक्षरशः 10 मिनटं बडबडते की कसं त्या ब्लाऊजचं एकदम हे सांगते, स्पेसिफिकेशन्स देते की कसं काय कुठे काय डिटेल्स एकदम शेअर करते. अरे करतील ना लोकांना, पण डोकं बिकं काय आहे की नाही की सगळंच हिचं जसं ही जैसे मावसाडजी करेगी वैसा ही मैं करूंगी असे आहे भक्तांचं. येडे कुठचे येड्या रॉन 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 रॉनचे. शेवटी तिचं ते काय ते नुसतं आता कसं बसं ताणून बाबा मी म्हणजे केस नाही करणार आता, मी काय नाही करणार, काय नाही करणार, कसं करून बाबा एक 6-7 महिने हिने खेचले एकदाचे. आता अक्षरशः असं म्हणजे एकदम कधी एकदा त्याची वाट लावते ते बघते ती आता. बस आता नोव्हेंबरमध्ये करणार आहे, काहीतरी करणार त्याच्यावरती आणि परत सगळी वाट लावून टाकणार. म्हणजे काय फरक तर पडलाच नाही हिच्या केसामध्ये. मोठी स्टाईल मारून सांगते मी केस कापले आणि असं केलं आणि तसं केलं आणि आता मी परत नोव्हेंबरमध्ये परत काहीतरी ट्रीटमेंट करणार आहे केसांवर वगैरे. तू तेच कर आता, ते काही चांगल्या होण्यातले नाहीत आणि तू कितीही काही केलंस तर परत परत ट्रीटमेंट करून करून त्याची वाटत लावणार आहे, तर तू कर. एकदाचं होणार ना त्या फुगीसारखं असं टकलोजी महाराज, त्याच्यानंतरच शांत बसशील. आणि नाहीतर तुझी दुसरी फ्रेंड आहे ना एकदम फास्ट फ्रेंड, हां युरोपमध्ये बसली आहे, हां तिचं बघ, तिच्या वेळोवेळी टाकत असते मी एकदम मिस्टर इंडियाचा मोगॅम्बो, हां तसं आता तुझ्यासाठी पण थोडे दिवसात लावायची वेळ येणार आहे. आणि काय ते हळदी कुंकूचे प्रमुख पाहुणेचं मोठं कौतुक, ते खाजीच्या ह्याच्यामध्ये दिसलं हिची रियालिटी, जे ही दाखवत नाही ना ते खाजी दाखवते. अरे देवा, काय ते तोंड, काय तो चेहरा, इतकी लो ऑन कॉन्फिडन्स, असं म्हणजे चेहरा असा गप्पूसारखा सुजला होता, इतकी नर्वस वाटत होती आणि अशी काय विचित्रसारखी एकदम खाजीच्या व्हिडिओमध्ये अशी एकदम बघत होती. फक्त जेव्हा हिला माहिती आहे की आपल्यावर कॅमेरा आहे तर तिथे जेव्हा ते दीप प्रज्वलन वगैरे करायला गेली तेव्हा मुद्दामून थोडी अशी स्माईल वगैरे देत होती, नाहीतर रियालिटीमध्ये कशी ग्रम्पी वाटत होती, एकदम बघत होती तिकडे. आणि सत्कार आणि एवढं काय माझ्या आजीला खूप प्राऊड वाटतंय आणि ती एकदम आनंदाने बघत होती. खाजी काय काय असं म्हणतं सांगत होती ना, एकदम व्हॉइस ओव्हरमध्ये काय काय सांगत होती. आणि ही पण मोठ्या मोठे भाषण देत होती. एक तर त्या बायकांना काय एवढं काय कळतंय, काय पकवू नको, चल चल आम्हाला करू दे, आमचा गेम खेळू दे एकदाचं, काय ते आम्हाला मज्जा मज्जा करू दे आणि काय ते गिफ्ट बिफ्ट मिळू दे, बस तेवढंच. त्यांना त्यांना काय तुझी बकवास ऐकायचं काय इंटरेस्ट नाही. आणि काय मोठी हिने काय मोठं अचीव केलं, ही तर असं गप्पा मारते की बापरे, कायच्या काय लोकांना ठगवून अचीव केलंस तू, अचिव्हमेंट तुझी लोकांना ठगवायची. अजून तुझं मन नाही भरलं, अजून अजून मार्ग शोधते लोकांना ठगवायचे. सांगते तुम्ही अचीव करू शकता, त्याला वयाचं बंधन नाही. बरोबर, ठगवायला वयाचं कुठलंच बंधन नसतं, कुठल्याही बंधनात ठग माणूस ठगवायचे धंदे करूच शकतो, पण सगळे तुझ्यासारखे नसतात ना. ह्याच्यामध्ये पण किती मोठा ब्लंडर, हे उगाचच हिला मान सन्मान नाही दिलाय. ही स्पॉन्सर केली ना हिने, हिच्या माहेश्वरी साम्राज्याची साडी तर तिथे स्पॉन्सर केली म्हणून हिला दिला तो मान. हीच समोरून गेली असेल सांगायला की माझ्यातर्फे साडी आणि मी हे करेन वगैरे, मग ते बोलले असतील ठीक आहे, आता हे सगळ्यात मॅक्झिमम जो गेमचं मेन गिफ्टच ही देते तर हिला हा एवढा मान तर आपण देऊच शकतो. आणि आमच्या गावची सगळ्यात भामटी भुरटी, ये गलिया ये चौबारा या आनाना दोबारावाली पण परत परत येते, तर देऊया हिला एकदाचा मान, म्हणून हिला मान दिला. फुकट नाही, ह्याच्यामध्ये पण <laughs> चपाटेगिरीच केली आहे, चालू चपाटी कुठची, चलपट हट हुर्र येडीबाई. आणि नुसते एकाच प्रकारची साडी सगळ्यामध्ये, फक्त कलर वेगवेगळे आणि त्या बुट्टीची फार तर फार डिझाईन वेगळी असते, पण तीच साडी तीच साडी. आणि हिच्या अंगावर कुठलीही साडी हिने नेसली की ती चुरगळलीच समजा, असं काहीतरी तिला म्हणजे कॅरी करते, असं काहीतरी त्याचा चोळामोळा करते की त्या असतातच त्या कुठल्या तरी, मला तर वाटतं काय माहिती लो कॉटनच्या, कॉटनच्या तर त्या कशा कसं तरी त्याला पण असं मस्त असं स्टार्च बिर्च करून असं मस्त असं करणारे करतात असं कॉटनच्या पण किती मस्त असं क्लासी दिसतात साड्या, पण हिच्या अंगावर चोळामोळा काहीतरी करते, आपली गुंडाळते आणि फिरत असते अशी नरम पडलेली साडी घालून नेसून. ह्यांच्यासारखंच झालं रे बाबा. हां, तर that is that. आणि ते किन्नरांचं काय रे बाबा, ते किन्नराचं काय आता तर तुम्हाला कळलं ना, खाजी पण तो एक्सपिरियन्स घेऊन आले, म्हणजे ते तिथेच असतात आणि ते असे सगळ्यांनाच कॉईन देतात. हे मावसाडला कॉईन दिला आणि हिचं आयुष्य काहीतरी बदललं आणि 360 वगैरे, हे मावसाडचे बच्चन आहेत फक्त, ते सगळ्यांनाच कॉईन देतात आणि त्या कॉईनच्या बदल्यात काही ना काहीतरी मागतात किंवा तुम्हाला द्यावं लागतं. हे मला किती म्हणजे आपल्या पण 2-4 लोकांनी सांगितलं, ते असं काही असेल तर चांगलं वगैरे, तर तरी पण ते येतात, ते कॉईन ऑफर करतात, त्यांच्याबरोबर मांडवली पण करतात लोकं, कायच्या काय मागतात त्या कॉईनच्या बदल्यात, कायच्या काय अमाऊंट वगैरे सांगतात माहिती आहे का. हां, असं काय मावसाडला काय स्पेशल नाही आहे, <laughs> सगळ्यांना देतात. खाजीला पण देत होते, खाजीला साडी मागून घेतली, मावसाडकडे बांगड्या मागून घेतल्या, तर मावसाडने बांगड्या दिल्या, खाजीने साडी दिली. तर ठीक आहे, म्हणजे मी असं नाही म्हणत आहे की विश्वास नका ठेवू आणि काय तुम्ही त्यांना काय देऊ नका, काय करू नका वगैरे, पण मावसाडने जे बच्चन दिले होते ना, ती स्टोरी म्हणजे साफ फेल आणि काही फेकमफाकी स्टोरी, काही असं म्हणजे काहीतरी असं काही साक्षात्कार किंवा असं काही चमत्कार नव्हता तो. हां, ते नॉर्मलच होतं. नॉर्मल सगळ्यांना तो अनुभव येतो, तुम्हाला पण येईल. जा तुम्ही तिथे फिरायला जाल ना अरे एवढंच काय, या आपल्या त्या हिला पण आलेला मिशीला आणि फेका काकूंना. फेका काकूंची तर दोस्त आहे एकदम. फेका काकू गळ्यात गळे घालून बसतात किन्नरच्या, बघितलं का? एकदम खासम खास होते, गंगेच्या बाजूला बसते एकदम. तिकडे जाऊन लोकं तिच्या अक्षरशः पाया बिया पडतात, तिला वस्तू बिस्तू देतात आणि मग ते काय काय असं जे पण काय आहे तुमची इच्छा बिच्छा आशीर्वाद देतात, आशीर्वाद मागून घेतात, हवा तो आशीर्वाद मागून घेतात. हे मावसाडचं काय घेऊन बसले, आले मोठी मावसाड द फेकाडे फेकूचन, चुबस येडेबाई हट हुर्र. आणि हिची आई जे पण काय पण करते ते असं काहीतरी अजीबच का असतं. आता ते काहीतरी कडाकणे काय काय ते केले ते पण असे त्या मिशेचे बघा कसे असे तिच्या सासूने केलेले असे एका रंगाचे असे छान वाटत होते बघायला, तरी चांगले वाटत होते. पण हिच्या आईने काहीतरी केलं तर असे काहीतरी जळके बळकेच होते, साईडने करपले आणि मध्ये कच्चे असे काहीतरी वाटत होते. आणि काय तर काय, मला आम्ही सकाळपासून डोसा आप्पे, आता घरचं जेवण मिळेल तर बरं होईल, डोसा आप्पे खाऊन कंटाळलो, तेच तेच खाऊन आता कंटाळा आला. अरे तुझ्या घरी तरी काय वेगळं बनतं, तेच तेच तर बनतं. शेपूची भाजी, भाकरी, शेप आणि काय ते उंडे पुंडे. आता म्हणजे हे नवरात्र चालू होते म्हणून उंडे मुंडे नाही बनवले, नाहीतर ते त्याच्या बदल्यात आता काय बनवले, कडाकणे बनवले, कडाकणे साईडने जळलेले कडाकणे. आणि मम्मीने काहीतरी तेल बनवलं आहे, त्याच्याने खूप चांगली हेअर ग्रोथ झाली, हेअर्सची ग्रोथ झाली. तर आता मी ते घेऊन पण जाणार आहे. अरे कशाला आता कशाला घेऊन जाणार आहे सगळ्या गोष्टी बाई, खरंच रे बाबा. त्या मुच्छी मामाची मुच्छड मुंगेरीलालची बायको येईल ना कधी ते काहीतरी, अरे बापरे त्या मिशा आधी काढा बाबा, नाहीतर काहीतरी बाबा ते कुठेतरी तोंडात नाकात बिकात घुसायच्या तिच्या. काय ते कसं वाटतंय ते, कसा वाटतोय तो हां मुन्शीजी. अच्छा असू दे. तर मला काय म्हणायचं आहे की तो त्याची बायको कोणती येईल ना, तिच्या डोक्याला खरंच ताप आहे रे बाबा. या मुली म्हणजे सतत सतत पडीक राहायचं, नुसतं इकडे यायचं, उठायचं, घर पोवाडला यायचं, उठायचं पोवाडला यायचं आणि नुसतं सगळं राशन खाली करायचं तिकडचं, खा खा खायचं, ढेकर मारायचे आणि धष्टपुष्ट व्हायचं. आणि तिकडे काय असेल नसेल ते काय बनवलं असेल मग ते खायचं असू दे नाही तर लावायचं असू दे, उचलून घेऊन जायचं. हे मी घेऊन जाणार आहे, हे मी हे घेऊन जाणार आहे, मी ते घेऊन जाणार आहे. पण दोघींपैकी एकीला पण असं वाटत नाही की त्या घराची काहीतरी डागडुजी करावी किंवा काहीतरी करावं म्हणून. ते खाजी आत्ता ते घर घेतलं नाही तर आत्ता परत कलर काढला त्याला. काय म्हणावं, काय घर आहे आता त्या घराबद्दल तर बाबा आता न बोललेलंच बरं, जितकं बोलावं तितकं कमी आहे.
आता कलर काढला आणि म्हणे की फायनली कलर काढलाच. अरे तो ते तुला एवढं वाटतं ना, सारखी तिथे आईकडे पडीक असते, लाज नाही शरम, तुला लाज वाटते? जरा तिच्या घराला कलर काढ ना. कसला तो कलर मारून ठेवलाय, पोपटी हिरवा, आणि कसं ते वाटतं ते. आणि कुठे कुठे तरी पूर्ण असा काहीतरी ब्राऊन बिऊन झालाय तो, घासून घासून कलर गेलाय. जरा तिकडे मार ना जरा. तुझं घर तर आत्ताच घेतलेलं ना गं, 6 महिने नाही झाले तर मारला लगेच दुसरा कलर. त्या आईच्या घराकडे बघ जरा. नुसतं काय तिकडे काय आडवी पाडायला, लोळायला आणि खायला आणि वस्तू घेऊन जायलाच येते का? खाजी पण तसलीच आणि ते मावसाड पण तसलीच. आणि तू आता करणारच आहेस ना गं ट्रीटमेंट? हां, मग कशाला उगाचच फालतूगिरी, उगाचच टाइमपास घेऊन जाते. नंतर ते ट्रीटमेंट केल्यानंतर काही असलं काही लावायचं नसतं बाहेरचं. मग थांब ना जरा थोडे थोडे दिवस, लावू दे ना जरा ते आईला, आईलाच लावू दे ते. कशाला काही बघितलं की आपलं उचलून घेऊन जायचं. आणि दोघी बहिणी तिकडे, हे असं असतं एका घरामध्ये असलं ना व्लॉगर की सगळीकडे सगळ्या मला पण हे करायचं, मला पण, मला पण, मला पण, मला पण, दोघींना पण कॉन्टेंट छापायचं आहे. आता दोघींचं सेम सेम व्हिडिओ येत आहेत, हिचं पण सेम, तिचं पण सेम. जे ती खाजी ॲज युजल आळशी नंतर टाकते, मावसाड आधीच टाकलेलं असतं, म्हणून मग खाजी नो मागे पडते. असंच राहा तू, असंच राहा, आळसाने खाल्लेलं आहे तुला. ताई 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 ताई, ताईचं सगळं होणार, ताई बरोबर करते स्वतःचं, तू बस तिथेच बोंबलत नाऱ्याची नारी बनून. खाजे तुझं ते बरोबर मी लावते एकदम, काय नाही गेलंय. एवढे प्रोडक्ट आणि एवढं सगळं वापरून पण आहे ना, काही म्हणजे काही बिलकुल ते काही फरक नाही पडत आहे. ते लाळ गळायचं औषध घे काहीतरी, बघ ते ते तसंच आहे तिथे, लाळ गळून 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 कसं झालंय बघ. बरोबर तुला त्या मिशा काढते मी. आणि लास्ट टाइम मला कोणीतरी कमेंट केलेली की हिच्या मिशा एकदम भारी आहे, तर ताई त्या मिशा नाही आहेत, ते लाळ गळून गळून पिगमेंटेशन झालं आहे खाजीला. सो मंडळी, आजच्या पॉडकास्टमध्ये इतकंच. भेटू आपण लवकरच नवीन पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा. आणि माझ्या फेसबुकला जर तुम्ही फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. बघा, मी तिथे असं वेगळं वेगळं काय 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 टाकत असते, एकदम interesting, different characters, different stories. असं सेम सेम नाही करत आहे मी, वेगळं करते. So check out my page too. Bye, take care, have a happy weekend.